OS news, प्रवास सत्याचा.
प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता शाहरुख खाननं आपल्या मुलीसह आज गुरुवारी शिर्डीत श्री साई समाधी मंदिरात जाऊन श्री साईबाबांचं मनोभावे दर्शन घेतलंय. सन 2023 हे वर्ष शाहरुख खानसाठी खास ठरलं असून या वर्षातील त्याचं पठाण आणि जवान हे दोन्ही सिनेमे ब्लॉकबस्टर ठरले आहेत. पठाण आणि जवान हे दोन्ही सिनेमे प्रदर्शित होण्याआधी शाहरुखनं श्री साईबाबांना मनोभावे प्रार्थना केली होती आणि आता शाहरुखचा आगामी डंकी सिनेमा लवकरच प्रदर्शित होणार आहे. हा सिनेमा प्रदर्शित होण्याआधी तो शिर्डीत पोहोचला व त्यानं श्री साईबाबा समाधी मंदिरात जाऊन श्री साईबाबांचं दर्शन घेतलंय. यावेळी शाहरुख खान यांच्याबरोबर त्यांची मुलगी आणि डंकी चित्रपटातील एक कलाकारही त्यांच्यासोबत होते. तर यावेळी किंग खानला पाहण्यासाठी चाहत्यांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.